पावसाळ्याचे दिवस चालू होते भाऊ, मग काय पाणी तर राहणारच ना. मग आपल्याकडे द- बघण्यासारखी गोष्ट म्हणजे आपलं अंजना धरण. मग काय चल बघू पुढं म्हणलं, इकडे बाहेर येऊ. आपले मित्र बसलेले होते. मग काय दिनेश भडकेला घेतलं गाडीवरती, निघालो मी आपल्या दिशेने. मग काय पुढं आलो आपल्या रस्त्याने सरळ. मग काय भाऊ, पुढं आपल्या रस्त्याची तर अवस्था तुम्हाला माहितीच आहे कशी झालेली आहे. आता पावसाचे दिवस आहे आणखीन, त्याच्यामध्ये कुठे गड्डा असेल सांगताच येत नाही. मग काय आम्ही सरळ आलो पुढे, म्हटलं आता हायवे लागू. मग हा काय आता नवीनच रस्ता झालेला होता. मग काय इकडे आलो पिशोरकडे. पिशोर म्हणजे बुवा आपलंच गाव, कारण की आपण लहानपणापासून इथंच शाळा शिकलो होतो आणि मग आपल्याला काय इथलच्या सगळ्या गोष्टी सर्व काय माहिती. इथं धरण, मग आपल्याला जायचं धरणाकडे. इकडे आलो आपण आपल्या हिरोजी बाबाचं दर्शन घेऊन पुढे आलो. मग काय वातावरण तर एक नंबरच होतं भाऊ. पुढे आलो मग आम्ही आपल्या धरणाकडे आणि धरण तर जाम शंभर टक्के भरलं होतं भाऊ यावेळेस. अरे खूप एक नंबर वाटत होतं आणि वातावरण तर असं वाटत होतं. मग काय तुम्हीच बघा पुढे. मग त्याला म्हणलं अरे कसं वाटू लागलं वातावरण? तो म्हणे अरे एक नंबर, जाम मजा येते इकडे. मग काय आम्ही आलो इकडे. आपले वातावरण बघू शकता तुम्ही कसं आहे. इथं आम्हीच नाही तर आमच्यासारखे भरपूर असे लोक आले होते, कारण की आपलं अंजना डॅम हे शंभर टक्के भरलं होतं. आणि आता हा आहे सांड, इथून फक्त दर्शकच राहिलं होतं निघण्यासाठी आणि कदाचित ते निघूनही गेलं होतं थोड्या वेळाने. आता पुढे गणपती बसणारच होते, तर त्याला म्हणलं चल मूर्त्या गिरत्या बघून येऊ. आणि मूर्त्या काय एक एक नंबरच येईल होत्या. मूर्त्या बघितल्या आणि मग चहा घेतली आणि आता घरी आलो. धन्यवाद.